हॅलो हॅलो हॅलो
भाऊ, काय झालं नेमकं? तुम्ही काय मुद्दा मांडत होते? विनायक पांडे चिडून निघून गेले.
खरं सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या प्रेसवाल्यांचाच गैरसमज झालेला आहे. विनायक भाऊ असेल, वसंत भाऊ असेल, आम्ही लहानपणाचे मित्र आहे आणि भाषण असो किंवा इतर गोष्टी असो, आमची एकमेकांशी चेष्टा मस्करी करतच आम्ही बोलत असतो, जसं लहानपण एकत्र काढलेलं आहे. परंतु तुम्ही म्हणता बा काही वादविवाद झाला, असा काही वादविवाद झालेला नाही. हा पूर्णपणे तुमचा गैरसमज झालेला आहे आणि हात जोडून विनंती तर तुम्ही सुद्धा हा गैरसमज पसरवू नका.
वादविवाद झाला तर मग तुम्ही माफी का मागितली?
कोणी माफी मागितली? माझे प्रत्येक भाषण तपासून बघा, माझ्या भाषणाचा मुद्दा असा असतो तर ज्यांना पटलं पटलं नाही त्यांची मी क्षमा मागतो आणि ज्यांना पटलं त्यांनी अंमलात आणावं. आता लहानपणापासूनची जर भाषणं तपासली माझे, त्याच्यात असं असतं
एमडी ड्रग्सचा मुद्दा आपण उपस्थित केलेला होता.
नाही. अनेक मुद्दे त्याच्यात होते. तर आजची बैठकच मुळात नाशिकचे खालवलेली शांतता आणि सुव्यवस्था या पद्धतीने त्या मुद्द्यांवर झालेली आहे. त्याच्यामुळे तो विषय एकंदर अनुषंगाने
विनोद भाऊ नेमके याच्यात विनायक पांडे तिथे होते तुमच्याबरोबर, त्यावेळेला ते बाहेर नेमके का पडले, काय कारण होतं तुमच्या भाषणावर?
सगळेच या ठिकाणी होते.
विनायक पांडे बाहेर पडले का तुमच्या भाषणावर?
नाही माहित नाही मला.
नाही, बैठक सुरू असताना ते निघून गेले
थांबा म्हणत होते.
नाही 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 असं काही मनात गैरसमज आणू नका.
बैठकीतून.
तुम्ही त्यांना.
आणि तुम्ही तुम्हाला हात जोडून सांगतो, इतक्या सोन्यासारख्या क्षणामध्ये तुम्ही गैरसमज पसरवू नका, हात जोडून विनंती करतो. आणि आम्ही काही मोठे खूप राजकारणी मोठे नाही आहे. इतर राजकारण्यांना तुम्ही प्रश्न विचारता, कोंडीत पकडतात, परंतु आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत. तुम्ही जास्ती जेवढं खो खोलाल तेवढं आमचाही संयम तुटायची हे ना, तरी हात जोडून विनंती का याच्या उपर तुम्ही गैरसमज पसरवू नका आणि महाराष्ट्राला दिशाभूल करू नका, एवढीच विनंती.
नाही नाही यात नाही नाही ऐका ना भाऊ, दिशाभूल पस- करण्याचा गैरसमज.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो भाऊ.